नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीचा सगळ्यात जास्ती कोणाला आनंद होत असेल तर तो नर्मदा भक्तांना, कारण रथसप्तमीच्या दिवशीच नर्मदा जयंती असते. आणि मग नर्मदा जयंतीचं इतकं मोठं काय महात्म्य आहे, तर आपण या अगोदर जास्ती कधी कोणाला नर्मदा जयंतीची माहिती नसेल. नर्मदा ही नदी आहे मध्य प्रदेशामध्ये वाहणारी, गुजरातला ती समुद्रापर्यंत जाऊन मिळते. तर अमरकंटकला उगम होतो आणि विमलेश्वर वगैरे या भागातून ती समुद्राला भरोचच्या पुढे जाऊन अशी समुद्राला मिळते. तर ही जी नदी आहे नर्मदा नदी, त्या नर्मदा नदीची पूर्ण परिक्रमा केली जाते आणि एकमेव अशी ही भारतातली नदी आहे जिची परिक्रमा केली जाते. तर आज नर्मदा जयंतीच्या निमित्ताने थोडंसं या नर्मदेची माहिती आपण घ्यायचा आज प्रयत्न करणार आहोत. तर नर्मदेची माहिती घेताना सुरुवातीला आपण तिचा उगमस्थान आणि तिचा समुद्रापर्यंतचा प्रवास आहे, तर ह्या पूर्ण प्रवासाच्यासाठी असणारा जो मार्ग आहे त्या पूर्ण मार्गाची जी प्रदक्षिणा केली जाते तिला म्हणतात नर्मदा परिक्रमा. म्हणजे जर अमरकंटकपासून चालू केलं तर अमरकंटकपासून ओंकारेश्वरपासून हळूहळू आपण जायचं विमलेश्वरपर्यंत आणि तिथून परत समुद्रातून होडीतून क्रॉस करायचं आणि पलीकडच्या तटाला म्हणजे उत्तर तटानं मग तुम्हाला वाटेमध्ये परत ओंकारेश्वरचा समोरचा किनारा म्हणजे खेडी घाट येतो आणि तिथून बाकी मग तुम्ही जबलपूर आणि अमरकंटक असं करत तुम्ही उगमापर्यंत पोचता. तर अशा प्रकारे तुम्ही उगमापासून उगमापर्यंत येऊ शकता किंवा ओंकारेश्वरपासून ओंकारेश्वर किंवा ज्या ठिकाणाहून तुम्ही चालू केली आहे त्या ठिकाणापर्यंत ती अशी परिक्रमा आहे. मग ही परिक्रमा कशासाठी करायची, तर त्याचं एक कारण आहे की पूर्वीच्या काळी मार्कंडेय ऋषींनी ही परिक्रमा पहिल्यांदा केली होती आणि त्यांनी का केली बरं परिक्रमा, अशी सुरुवात का केली, तर नर्मदेचा किनारा हा अत्यंत पवित्र, खूप लाखो करोडो साधू ऋषी मुनींनी तिथे तपश्चर्या केली आहे. अजूनही ते वेगळ्या स्वरूपाच्या मितीमध्ये किंवा शरीर जरी नसेल, त्यांची फिजिकल बॉडी अस्तित्वात नसेल तरी तिथे आत्मस्वरूपामध्ये, आत्मज्योतीच्या स्वरूपामध्ये ते तिथे तपस्या करत आहेत. तर अशीच तपस्या काही वर्षांपूर्वी, काही म्हणजे त्याला हजारो वर्ष होऊन गेली तरीसुद्धा मार्कंडेय ऋषींना वाटलं आपण पण इथं अशी तपस्या करावी, म्हणजे आपल्यालाही त्याच्यातनं काही चांगलं पुण्य प्राप्त होईल. म्हणून मग ते किनारा शोधायला लागले की आपल्याला कुठं बसायला जागा मिळेल. तर प्रत्येक जे ऋषी तपस्वी बसले होते की त्यांचे कमंडलू त्यांनी शेजारी ठेवले असतील, असे कमंडलूला कमंडलू चिकटलेले अशी संपूर्ण परिक्रमा, म्हणजे परिक्रमा म्हणण्यापेक्षा ते शोधायला लागले मार्कंडेय ऋषी की आपण कुठे जाता येईल, कुठे जाता येईल, कुठे जागा रिकामी आहे. मग त्यांना मिळणारी एक नर्मदेला मिळणारी एक नदी लागली. मग त्या नदीला नाही तर त्या तरी नदीच्या कडेकडेनं कडेकडेनं जागा आहे का असं बघत बघत ते त्या दुसऱ्या जी मिळणारी नदी होती तिच्या उगमापर्यंत गेले. मग तिथून पुन्हा उलट्या दिशेने पुन्हा नर्मदापर्यंत, मग पुन्हा पुढची एखादी नदी लागली तिच्या उगमापर्यंत, असं सगळं करत करत समुद्र लागला. समुद्रातून पलीकडे जाऊन पुन्हा उत्तर तटावरून त्यांनी प्रयत्न केला इकडे तिकडे कुठे मिळते का जागा, पण ते पुन्हा शेवटी अमरकंटकपर्यंत फिरत आले तरी त्यांना कुठेही बसायला जागा मिळाली नाही. का? कारण की इतके जण तिथे ऋषी तपस्वी करत होते तपश्चर्या, म्हणजे त्यांना त्यांच्या त्या नेत्रांनी दिसलं होतं की तिथे ते तपश्चर्या करतात, आपल्याला ते काही दिसणार नाही, कारण की आपले डोळे असे फिजिकल पण तेही धड दिसत नाही, म्हणजे चष्मा लावल्याशिवाय तेही दिसत नाही, अशी आपली अवस्था आहे. पण त्यांना ते सगळं दृष्टीला दिसत होतं, त्यामुळे ते शेवटी परिक्रमा करून परत आले आणि त्यांनी मैयाला प्रार्थना केली की मैया, मला खरोखर तुझ्या किनारी बसायला जागा नाही आहे गं, तर मी आता काय करू, मी कशी माझी अध्यात्मामध्ये अजून प्रगती करू किंवा काय असं. तेव्हा नर्मदा मैया त्यांच्यासमोर साक्षात प्रकट झाली आणि तिने सांगितलं, अरे तुला माझी अजून काही तपश्चर्या करण्याची गरजच नाही आहे, कारण की तू एवढे वर्षांमध्ये माझी पूर्ण परिक्रमा केलेली आहेस आणि त्यानेच तुला इतकं पुण्य मिळालेलं आहे की ते त्याच्या शेजारी बसून हजारो करोडो वर्ष तप करण्यापेक्षाही ते जास्ती आहे आणि तुला त्याचं फलित याच क्षणी मिळालेलं आहे, असं मैयानी मार्कंडेय ऋषींना सांगितलं. आणि ते जे सांगितलं त्याच्यामुळे त्यांना जे काही पुण्य प्राप्त झालं असेल तर आपल्यालाही तशाच प्रकारचं पुण्य प्राप्त व्हावं अशी लोकांच्या मनात इच्छा जागृत झाली आणि लोकं पण मैयाची परिक्रमा करायला लागले. आता नर्मदा मैयाची परिक्रमा करताना जशी मार्कंडेय ऋषींनी केली तशी आपल्याला तर या जन्मात तर काय 10 जन्म घेतले तरी शक्य नाही आहे तेवढं जन्म जगणं जमणं ती परिक्रमा, कारण की तिथून प्रत्येक नदी त्याला 999 नद्या येऊन मिळतात नर्मदा मैयाला, आणि मग प्रत्येक नदीची परिक्रमा मग ते किती वर्ष लागते, ते एक जन्म तर पूर्ण शक्य नाही आपल्याला एवढं. आणि तेवढं आपण संसारी लोक आहे, आपल्याला संसारातली पण कर्तव्य पूर्ण करायची, त्यामुळे तुम्ही घराच्या बाहेरच 30-40 वर्ष निघून गेले असं होऊ शकणार नाही. लोकांना किती वेळ मिळू शकतो, मॅक्झिमम एक 5-6 महिने कसे तरी काढणारे लोक असतात, तेही मिळत नाही, तर काही काही लोकांना 15-20 दिवसच कसं तरी वेळ मिळतो, हाही प्रकार आहे.
तर याच्यामध्ये ज्या लोकांना शास्त्रोक्त परिक्रमा करायची असेल तर ती 3 वर्ष 3 महिने 13 दिवस एवढी करावी लागते.
त्यामध्ये चातुर्मासाचा जो 4 महिने कालावधी आहे याच्यामध्ये तुम्हाला मैयाच्या किनारी एखादा आश्रम किंवा धर्मशाळा अशा प्रकारे काही ते असेल त्या प्रकारे तिथं तुम्ही राहावं लागतं, तिथे तुम्ही साधना करत आहे ते त्या 4 महिन्यामध्ये, तेव्हा परिक्रमा बंद असते. हे शास्त्रोक्त त्याचं कारण आहे. पण त्याच्यामागचं एक आपण भौगोलिक कारण जरी विचार केला तरी पाऊस असतो, पावसामध्ये आपल्याला प्रवास करणं कठीण आहे. त्याच्याचबरोबर वाटेमध्ये जे येणाऱ्या नद्या नाले आहेत त्यांना भरपूर पाणी असतो, पूर आलेला असतो, त्यामुळे करणाऱ्या माणसाचं जीवनसुद्धा धोक्यात येऊ शकतं, त्याला त्रास होऊ शकतो, त्यामुळे तेव्हा परिक्रमा बंद ठेवलेली असते. आणि काही दसऱ्याच्या दरम्यानमध्ये, दसरा झाल्यानंतर काही साधू संन्यासी लोकं ह्यांना पहिल्यांदा त्यांचा चातुर्मास तेव्हा संपतो दसऱ्याच्या वेळेला, त्यामुळे ते लोकं पुढं जाऊन परिक्रमा चालू करतात. आणि ते जेव्हा पुढं जाऊन परिक्रमा चालू करतात तेव्हा ते नवीन पायवाटा तयार करतात, कारण पावसाळ्यामुळे सगळ्या पायवाटा वगैरे नष्ट झालेल्या असतात, तेव्हा हे लोकं जाऊन पायवाटा तयार करतात. आणि त्याच्यानंतर जेव्हा दिवाळीच्या कार्तिकी एकादशी झाल्यानंतर जेव्हा चातुर्मास संपतो तेव्हा त्याच्यानंतर आपल्यासारख्या सामान्य गृहस्थाश्रमी लोकांना तुम्ही जाऊन ही परिक्रमा पुढे करू शकता. अशा प्रकारचा तो मार्ग थोडा तयार केला जातो आणि नंतर आपण परिक्रमा चालू करायची असते, असा प्रकार आहे. तर कारण आपल्या चालण्याची पण कपॅसिटी हे पायी करण्याची परिक्रमा आहे आणि त्याचं अंतर जवळपास 3500 किलोमीटर आहे. 3500 किलोमीटर काही खाऊ नाही आहे ही गोष्ट म्हणजे, आणि तेवढं सगळं चालत पार करायचं आहे. आता आपण म्हणजे 3-4 किलोमीटर चालायलासुद्धा आपल्याला पाय दुखणं हे ते वगैरे असे प्रकार आपण करत असतो. म्हणजे अक्षरशः 1 किलोमीटरसुद्धा एखाद्या ठिकाणापर्यंत चालत जायचं म्हटलं तरी आपण आपली स्कूटर काढूया, गाडी काढूया असा विचार सगळेजण करतात. पण मग अशा ह्याच्यामध्ये आपण एवढं मोठं चालणार आहे, कसं चालणार आहे हा सगळा प्रश्न आहे. म्हणून मग काही जणं काय करतात की साधारणपणे 15 ते 20 किलोमीटर आपण दिवसाला चालूया. आणि आपल्याला आत्ता जरी असं वाटलं की 15-20 किलोमीटर खूप जास्ती आहे, तरी पण आपण बघितलेलं आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा लोकं 20-25 किलोमीटर सहजगत्या चालून जातात. तर तसं तुम्ही मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जेव्हा मैयाचं दर्शन घेत घेत तुम्ही चालत असता ते तुम्हाला खूप आनंद मिळतो त्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये साधारणपणे 4-4.5 महिने ते 6 महिने या दरम्यानमध्ये लोकं परिक्रमा पूर्ण करू शकतात. अगदी जे खूप फास्ट चालणारे आहेत, रोज अगदी 30-40 किलोमीटर चालणारे लोकं आहेत, ते साधारणपणे 3-1 महिन्यामध्ये सुद्धा परिक्रमा पूर्ण करतात. पण त्याच्यामध्ये आहे परिक्रमा ही पूर्ण तशी कशासाठी करायची आहे, त्याच्यामध्ये आत्ताच्या दरम्यानचा तुम्ही कलियुगाचा जर असा विचार केलात तर तुम्ही 3-4 महिने म्हणजे 100-125 दिवस किंवा 150-200 दिवस तुम्ही घराच्या बाहेर राहता. घरातल्या तुम्हाला सुखसुविधा मिळत नाहीत, तुम्हाला अनेक प्रकारचे कष्ट पण तिथे भोगायला लागतात, जेवणाखाण्याचे हाल होतात, पायांना काटे कुठे टोचतात, कुठे तब्येत खराब होते, जे आंघोळीला थंड पाणी राहतं, गरम पाणी मिळणार नाही आहे, झोपायला तुम्हाला कुठेही म्हणजे मंदिर असेल किंवा आश्रम असेल अशा ठिकाणी भरपूर थंडी राहते आणि अशा थोड्या आपल्याला त्रास हा होतोच या ह्याच्यामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला आजूबाजूला 4 माणसं दिसतात, त्यांची दुःख दिसतात. मग तुम्हाला पैसा अडका तुम्ही जवळ काहीच ठेवलेला नसतो, कारण तुम्हाला सगळं जे काही आहे ते एक तर स्वतःचं ओझं स्वतःच्या पाठीवर घ्यायचं असतं, त्यामुळे तुम्ही जास्ती संचय करत नाही. मग मी म्हणते की आज हा मला कमीत कमी 25 ड्रेस आहेत माझ्याकडे, त्यामुळे 25 ड्रेस आपल्याला आज हा उद्या तो कुठल्या कार्यक्रमाला काय घालू हे काहीच कळत नाही. पण तिथे गेल्यानंतर मात्र तुमच्याकडे फक्त एक अंगावरचा ड्रेस आणि एक तुमच्या बॅगामध्ये एक्स्ट्रा ड्रेस, अशा 2 गोष्टी आहेत. आणि एवढ्या किंवा पुरुषांचं आपण म्हटलं एक आपल्या अंगावरची लुंगी आणि वरचा सदरा आणि तेवढंच एक आपल्या बॅगेमध्ये असणार आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्याच्यामध्ये आपण तेवढ्यातल्या तेवढ्यात भागवायला शिकतो. आणि असं 4-5 महिने 6 महिने जेव्हा तुम्ही तेवढ्या कमी कपड्यांवर भागवायला लागता तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला ती आपोआप सवय होऊन जाते की माझं एवढ्यात भागतंय, बाकीच्याची गरज नाही आहे. मग तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हासुद्धा तुमच्या मनाला हळूहळू कळायला लागतं की बाबा मी किती संचय केला होता, काय काय मला एवढं विनाकारण मी गोळा करून ठेवलं होतं. तिथं माझी एक ताटली, 2 कपडे अंगावरचे, ह्याच्यामध्ये सगळं माझं भागत होतं. येणारे जाणारे मला जे काही देतील ते मी खाऊन समाधानी राहत होतो. आणि घरात मी केवढी भांडी जमवली आहेत, केवढे कपडे जमवले आहेत, केवढी कपाटं आहेत, केवढ्या गाद्या गिरद्या आहेत, तिथं काहीही लागत नव्हतं तरी माझं होत होतं.
आणि मग माणसाच्या मनामध्ये ही विरक्तीची भावना हळूहळू यायला लागते की आम्हाला संचय करणं हे काही अर्थ नाही या गोष्टीतला, त्याच्यातलं मन निघून जातं. लोकांचे जेव्हा दुःख बघतो त्या मनाने आपण किती सुखी आहोत हे आपल्याला लक्षात येतं की जिथे लोकांना दुसऱ्या दिवशी काय जेवायला मिळेल हे सुद्धा त्यांना माहिती नाही आहे, असे लोकंसुद्धा जेव्हा तुम्हाला स्वतःच्या भाकरीतली अर्धी भाकरी देतात तेव्हा तुम्हाला कळतं की माझ्या घरी इतकं आहे तरी पण कुठला पाहुणा आला तर माझ्या कपाळावर आठी पडते का. तर मग ही गोष्ट आपण करतोय किती चुकीची आहे हे कळायला लागतं हळूहळू. तर परिक्रमा ही म्हणजे तुम्ही तितके दिवसात परत येणं एवढी करून किंवा रोज मी 25 किलोमीटर केले, 50 किलोमीटर केले, कोणी काय मला 70 किलोमीटर केले, ही पण गोष्ट सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर करत असाल तर ते म्हणजे नुसतं ती फेऱ्या मारून येणं होईल, त्याच्यातून काही साध्य होणार नाही. कारण की काही जण आता परिक्रमेला गेलेले माझे ओळखीचे मंडळी पण आहेत, त्यांनी पण सांगितलं की परिक्रमेला गेल्यावर तिथेसुद्धा लोकं भांडत असतात, माझंच पुढं, मला पहिला नंबर द्या, माझी चांगोळ करू द्या पहिल्यांदा, मला इथे झोपायला नाही चालणार, मग तुम्ही तिथे कोपऱ्यात जा, हे करा ते करा. हे अशा प्रकारच्या लोकांच्या म्हणजे चाललेलं जे आहे बुद्धीमध्ये काहीही त्याच्यामध्ये जर फरक पडत नसेल तर परिक्रमेला त्या अर्थ नाही आहे. त्यामुळे तुम्ही परिक्रमेला जाऊन जर मनामध्ये पण स्वतःच्या बदल घडवणार असाल तर ती परिक्रमा खरंच तुम्हाला काहीतरी नक्की वेगळ्या लेवलवर घेऊन जाईल. आणि शेवटी तुम्ही हे सगळे ध्यानधारणा हे सगळ्या गोष्टी हळूहळू ज्या करता या सगळ्या एक प्रकारे शांतीसाठी, विरक्तीसाठी, अध्यात्मातली वरची उंची गाठण्यासाठी ह्या गोष्टी आपण करतो आहोत. मग ही परिक्रमा ते तुम्हाला साध्य करून देते. सहजगत्या तुम्हाला काहीही नाही मिळालं तरी परिक्रमा करून आल्यानंतर तुम्हाला वैराग्य हे नक्की मिळू शकतं. अर्थात त्यालाही अपवाद आहेत, लोकं म्हणजे काही काही तेवढं करूनसुद्धा आल्यानंतर पुन्हा पहिले पाढे 55 असे आहेतच. आणि सगळ्यामध्ये ह्या परिक्रमेचा आपण ज्याला फलित म्हणू शकतो तर ते वैराग्य आपल्याला मिळायला काहीच हरकत नाही आहे त्याच्यामध्ये.